नमस्कार, सागर हेल्दी टिप्स यूट्यूब चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत उसाचे रस प्यायल्याने होणारे फायदे. उसाचे रस हे एक जगप्रसिद्ध पौष्टिक पेय आहे, त्याचसोबत पाचनवर्धक आहे, त्याचसोबत आपल्या शरीरातील रोगप्रतिकारक शक्ती वाढवण्यास उसाचे रस मदत करते. त्याचसोबत उन्हाळ्यात होणारी शरीराची आग कमी करण्यास उसाच्या रसाचे महत्त्व आहे. उसाचे रस हे दैनंदिन जीवनामध्ये रोज पिण्यासारखे उत्तम पौष्टिक पेय आहे. उन्हाळ्यात दररोज उसाचे रस प्यायला हवे. उसाच्या रसामध्ये vitamin B1, calcium, phosphorus, potassium, त्याचसोबत फायबर आणि नॅचरल साखर उपलब्ध आहे, जी आपल्या शरीरासाठी खूप उपयुक्त आहे. सगळ्यात महत्त्वाचे म्हणजे आपण उसाचे रस हे ताजे व फ्रेश प्यायला हवे. बऱ्याच वेळा उसाच्या रसामध्ये बर्फ टाकलेला असतो, उसाचे रस हे शिळे पिले जाते, जेणेकरून फायदा होण्याऐवजी आपल्या शरीराला त्याचं नुकसान करू शकते. चला तर मीही आज चाललो आहे उसाचे रस पिण्यासाठी, तेही ताजे व फ्रेश उसाचे रस पिण्यासाठी. याआधी आपण माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकनचे बटन दाबा, लाईक करा व शेअर करा. धन्यवाद.